आम्ही मुंबईच राज.
नमस्कार, माझं नाव सारिका फोका आहे. माझं इन्स्टावर ID आहे सारिका फोका. तर
17 वर्ष झालेत का? तर आज मी पहिल्यांदा आलोय. नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Akash Mhatre. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज मी चाललो आहे मुंबईला वर्सोवा फेस्टिवलला. भरपूर दिवसातनं जायचा होता, पण आज मला कॉल आला आहे आपल्या भांज्याचा आणि मित्रांचा, येतो का म्हणून. हा बोला चला येतोय. आणि आता वाजल्या 11:30 आणि आपला धाबा पण आता क्लोज व्हायचा टाईम होता, तर रात्री आपल्याला टाईम भेटतोयच. चला दाखवतो कसा असतो तो वर्सोवा फेस्टिवल. गाडी आलेली आहे आपल्याला घ्यायला. रेडी रेडी, चलो. चला मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण वर्सोवाला आणि थोड्याच टायमात तुम्हाला बघायला भेटणार आहे वर्सोवा फेस्टिवल. एंट्री काय वाटतो ना एकदम. मध्ये आपण एंट्री करताच तुम्हाला मसाले बघायला भेटणार आहेत. कुठले कुठले मसाले आहेत ते तुम्ही बघू शकताय. दादा, कुठले कुठले मसाले आहेत आपल्या मच्छीचे? सर्व मसाले आहेत.
नॉनव्हेज स्पेशल आहे, मच्छीचे आहेत आणि चिकनचे पण आहेत.
मावशी, कुठली मासली आहे ही? कुठली मासली आहे ही? मासली कसली आपली? सुरमई आहे. तुम्ही बघू शकता सुरमई, आपली सुकवलेली सुरमई तुम्हाला बघायला भेटत आहे. आपण वरती चाललोय, तुम्हाला दाखवतो कोण कोण कलाकार आहेत ते आतमध्ये. आपल्या आशिष दादा तसेच केतन दादा बघायला भेटणार आहेत लाईव्ह मध्ये.
ब्लॉगर आकाश दादा आलेले आहेत फेस्टिवलला. कसा आकाश दादा, कसा बरा वाटला?
एकदम मजेत दादा. आज मी फर्स्ट टाइम आलोय. तुमचं नाव ऐकलं मी का आशिष दादा तिथं आहे म्हणून मी आलोय. तर खरंच केतन दादा,
मित्र देसाईगाववरून आपल्या इथे आलेले आहेत वेरसोव्याला.
मला समजलं का आज तुम्ही आहेत म्हणून मी आलोय.
खूप छान ब्लॉग बनवतात.
धन्यवाद दादा, तुमचा आशीर्वाद आहे.
सबस्क्राईब करा.
चला चला.
प्रथमतः झालेली आहे. आमचा आकाश दादा देसाईचा आम्ही खायडी गावचा. तर तुला इथे येऊन इथे मध्ये आम्ही गाणे बिणे बोलवतो. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
हा, मला खूपच मजा आली.
एकदम कशी मजा आली का तुला?
मी दरवर्षी इथे येतो वेसवला आणि मी तर एक मावरा प्रेमी आहे, हे तर तुमच्या लोकांना माहित असेल.
ते बघतोच आम्ही.
हा, मग इथे येऊन मला म्हणजे नाव घेऊ आणि तो मावरा अवेलेबल असते.
तू आज कुठला मावरा टेस्ट केला ते आम्हाला सांग.
मी खरंच सांगू, मी आता फक्त बोंबील खाल्लाय, बाकी काहीच नाही. कारण पापलेट नाही, मला पापलेट आवडत नाही.
पापलेट काय पाहिजे? पापलेट.
मला कोचा आवडते, मला चिंबोरी आवडते, बांगडा आवडते, सुरमई आवडते, हलवा आवडते, कोलबी आवडते. You name it I like it. पण आता सध्या तर मी फक्त बोंबील खाल्लंय, कारण की मी एवढं बिझी झालो इथे इव्हेंट कव्हर करता करता. पण तुम्हाला भेटून मला एवढा आनंद झालाय. मी तुमचा म्युझिक ऐकतो आणि तुमच्या आवाजात जे एक जादू आहे. गाइस, मेरे साथ एक ऐसे कलाकार है जिनका मैं बहुत ही बड़ा फैन हूँ और मैं कहूँगा कि इनके गाने के बिना कोई भी हल्दी कंप्लीट नहीं होती है. इनका एक गाना है आला रे आला छकड़े वाला, मैं उसका इतना बड़ा फैन हूँ. और एक गाना आप लोगों ने सुना होगा, आने जाने वाले लोग, कोई कोंबड़ा काटता है, कोई बकरा काटता है, but I want to hear the छकड़े वाला सॉन्ग. मी एवढा ऐकतोय ना तो गाणं आणि त्या गाण्यावर मी पण एक गाणं बनवलं आहे, म्हणजे नंतर बोलणार. तुम्ही ते गाणं बोला.
आला रे आला छकडेवाला, आला रे आला छकडेवाला, बसून चकड्यामध्ये दादा, बसून चकड्यामध्ये. आमचा रिक्षा भाई शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये, यो रिक्षा भाई शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये.
Thank you, thank you, very nice. और वो वाला गाना भी हो जाए.
मेरे बायन का नाम, मेरे देवीन का नाम, मेरे बायन का नाम, मेरे देवीन का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम. जय माता एकवीरा देवी बेटी है काला डोंगर में, जय माता एकवीरा देवी बेटी है काला डोंगर में. उसके दरबार में रिक्शा दादा आता है, उसके दरबार में रिक्शा दादा आता है. अरे आने जाने वाले लोग, कोई कोमरा काटता है, कोई बकरा काटता है. मेरे बायन का नाम, मेरे देवी का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम. Thank you.
शकता आपल्या कोली आई एक डान्स करताना आपल्या आगरी कोली समाजाची एक संस्कृती जपत असताना. दादा धन्यवाद दादा.
चला आता दादा, आता आपण घरी जाऊ भाऊ, वाजलेत बघ 1:30 वाजलेत.
का मी एवढे हो, भरपूर टाइम झालाय.
आता घरी जाऊ, कारण की घरी जायला 2 तास लागतील.
चालेल चालेल, मला पण भरपूर हे करायचं दादा. Thank you so much, bye bye.
चला, okay, bye bye.
ताजे ताजे या दिवसातले आहेत आणि आम्ही आजच बनवतोय. अर्थात सगळे आजच बनवतात बाई. तिने म्हटलं की आम्ही ताजे ताजे आजच आणतोय आणि आजच बनवतोय. सगळे आजच बनवतात ना. सांगा कोण असेल? नाव आहे त्या बाईचं नाव आहे, कोण आहे? मालेकडची आहे वनिता सपना माले. आणि प्राईज जात आहे शिवकर समाज, शिवकर महिला मंडळ. आमचं स्टॉल गोरगरिबांकरता आहे असं ती म्हणत होती, पण स्टॉल सगळ्यांसाठी असतं, लक्षात ठेवा. चला बक्षीस घ्या आधी.
अरे ये मामा, ये मामा तुझे बाकीचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा तुझे बाकीचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. ये मामा, ये मामा तुझे बाकीचे कार्याला. ये मामा, ये मामा तुझे बाकीचे कार्याला. ये मामा आयल्या, मामा आयल्या त्याची जेवाची सोय करा. ये मामा आयल्या, मामा आयल्या त्याची जेवाची सोय करा. हे मामा आल्या, मामा आल्या त्यांची देवाची सोय करा. हे मामा आल्या, मामा आल्या.
तुम्ही बघितलं असेल का आता आपण जी फेस्टिवलची मजा घेतली ना, खरंच तुम्ही दरवर्षी हा फेस्टिवल होतोय वर्सोवा फेस्टिवल, नक्कीच या आणि विजिट द्या. खरंच एवढा भारी वाटला ना, तर तुम्हाला मी दाखवणार आहे का तिथे सी फूड कुठला कुठला असतोय, मच्छी आपली काय काय असेल तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे थोड्याच टायमात. इच्छा आहे का आपल्या आगरी कोल्यांचा सण आणि आपली मुंबई ही आपल्या आगरी कोल्यांची आणि हे अस्तित्व आपल्याला नक्कीच टिकवायचं आहे काका.
कोळ्यांची आहे, टिकवायचं आहे, आपले अस्तित्व टिकवायचं आहे, कोळ्यांचं अस्तित्व टिकवायचं आहे.
हा, जय आगरी कोली, जय एकविरा माता, जय खंडोबा देवा.
आणि जय आगरी कोली, जय एकविरा माते, जय खंडेराय.
चला तुम्ही बघू शकता फेस्टिवल साठी किती पब्लिक आहे ती.
तर तुम्ही बघू शकताय चिंबोरी तसाच पोचा कसं मतलब तंदुरीमध्ये हे बनवलेले आहे. आणि अजून तुम्हाला ही बोटी, मावशी कसली बोटी आहे? सुरमईची आहे, सुरमईची बोटी, आपली कोलंबी आणि आपल्या भरलेल्या चिंबोऱ्या म्हणजे तुम्ही बघू शकता. आणि हे बोंबील. नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी या वर्सोवा फेस्टिवलला या आणि विजिट द्या आणि बघू शकता तुम्हाला काय काय सी फूड मध्ये भेटणार आहे मच्छी. तंदुरी पापलेट, नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी येणार आहे हे बघितल्यानंतर. काय काय डिश आहे तुम्हाला बघा भेटेल. चिंबोरी, हा मावशी, डोंबिवली, डोंबिवली, हा डोंबिवलीवर नाही. मावशी कसा म्हणजे आज आपला शेवटचा दिवस आहे, तर आमची अशी इच्छा होती का आज आपला हा फेस्टिवल फक्त 3 दिवस असतो तर
बघावं लागते. आमचे बोटी आहेत, बोटीवर बघायचं, मच्छी विकायला जातो आणि इकडे खूप मेहनत असते आम्हाला.
किती लोकांनी माहिती मालूम होने तक के खत्म हो जाता है.
नाही नाही, मेन ही आगरी कोल्यांची मुंबई आहे, ही आम्हाला संस्कृती आमची जपायला पाहिजे.
ही संस्कृती जपायला पाहिजे आपण.
हेच आपल्या एकविरा आईचं आपल्याला देणं आहे.
देणं आहे आमच्या हिंगला आईचं पण देणं आहे.
Thank you. तुम्ही बघू शकता, नक्कीच तुम्ही विजिट द्या. या वर्षी तुम्हाला यायला नाही भेटलं तर पुढच्या वर्षी नक्कीच या तुम्ही. <laughs> ताजा ताजा पापलेट आणि तसंच सुरमईची बोटी बघायला भेटत आहेत तळल्यावरती आणि तुम्हाला लाईव्ह खायला भेटणार आहे. एकविरा माते की rexxa. हो माहित आहे, आज रेक्साच्या साठी तुम्ही बघू शकताय आज किती फॅन फॉलोअर्स आहे. आणि तो बोंबील बांगडे बनवतो तोच ना. एकदम सुकी मच्छी जर बघायची असेल तर तुम्ही नक्कीच या आणि मावशीकडे विजिट द्या. कशा आहेत मावशी? मस्त मजेत ना? आता तुम्ही बघू शकताय स्टॉल नंबर 11, आपलं एक लुक बघू शकताय, जे कोल्यांचं आपलं लुक आहे या फेस्टिवल मध्ये. खरंच जी आमची आगरी कोल्यांची संस्कृती आहे ती कुठे लपत नाही. नक्कीच कुठेही गेलं तरी आम्ही आज सर्वांच्या ह्याच्यात मध्ये उठून दिसणारे आम्ही लुक केलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता? तुम्ही या गोष्टीची किती वाट बघत असता वर्षभर?
आम्ही 20 वर्ष झाली फेस्टिवल हा कोलीवाडाचा सेलिब्रेट करतो. या वर्ष 20 वर्ष झालेले. 2005 पासून आम्ही सेलिब्रेट करतो हा फेस्टिवल. तर आम्ही पूर्ण एक वर्ष वेट करतो हा. आणि दिस इयर 11 नंबर स्टॉलला आम्हाला सेकंड प्राइज भेटलेलं आहे.
सेकंड प्राइज भेटलाय तुम्हाला. मी सर्वांना एकच क्वेश्चन विचारला, मी डोंबिवलीवरून आलोय, तर माझं म्हणणं एकच आहे की हा फेस्टिवल आपला फक्त 3 दिवसासाठी का असतो? तर अजून असं वाढवत आलं तर किती बरं बरं असलं ना तर खरंच खूप आनंद असेल,
ते खूप एक्सपेन्सिव्ह असते, ते तर नाही परवडत आहे.
कारण का आपला व्यवसाय देखील आहे.
कमी असते तेवढंच एक्साइटमेंट जास्ती असते, ते तेवढंच आहे.
ओके, नक्कीच, Thank you. तुमचं नाव काय ते?
Archi Manoj Kaskar.
Okay, thank you. आणि त्यांचं स्टॉल बघू शकता ताईंचं तुम्ही. आणि तुम्हाला पापलेट देखील बघायला भेटत. आणि सुरमई आहे ना ताई? सुरमई, सुरमई पापलेट. आणि बघू शकता किती मोठी अशी सुरमईची डिश आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे. तंदूर केलेले देखील आहे. फेस्टिवलमध्ये जे कोणी ड्रिंक करत असतील ते पण अलाउड आहे, असं काही नाही आहे. ओपनली तुम्ही बसू शकताय ड्रिंक करायला. आणि इथे ड्रिंक देखील अवेलेबल आहे.
माझं नाव पुरुषोत्तम भगत, जय मल्हार स्टुडिओ मल्टी स्टुडिओचे मालक.
भगत. ओके.
लोक खायला कमी करतील पण सोनं घालायला विसरणार नाही.
तसंच आपला स्वभाव देखील सोन्यासारखाच आपला स्वभाव आहे आगरी कोल्यांचा.
बरोबर.
आपल्या आगरी कोल्यांची ही मुंबई ही ओळख म्हणजे एक गोष्ट अशी आहे का महिलांना व्यवसाय करण्यासाठी किंवा व्यापार करण्यासाठी जो पहिला हक्क दिला असेल तो आगरी कोल्यांनी दिला, म्हणजे आपल्या कोलनी.
बरोबर आहे.
हा,
आपल्या कोलनी ज्या आहेत त्या काबाड कष्ट करून त्या मासे विकायला जातात, त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह करतात.
नक्कीच. आणि मेन दुसरे भरपूर असे समाजाला किंवा देशाला आपल्या प्रेरणा भेटतं आपल्या आगरी कोल्यांकडनं. का आज आपली धवलारीन बाय असेल तो पहिला हक्क म्हणजे आपल्या आगरी कोल लोकांनी जो धवलारी बायचा जो हक्क आहे तो पहिला आपण दिलेला आहे.
आपण दिलेला आहे.
हा,
आणि धवलारीन बाई असेल तर त्या लग्नाला पण शोभा नाही.
शोभा नाहीये,
धवलारीन असेल तर आपल्या लग्न कार्याला शोभा येते.
शोभा आहे. तर व्यवसायामध्ये झालं का पहिला जेव्हा महिलांना कुठे पाठवत नव्हते, महिलांना कुठल्या गोष्टी करून देत नव्हते, तेव्हा हे आगरी कोल्यांच्या आपल्या मच्छी विकणारे किंवा आपल्या या आई बहिणी होत्या, ह्यो पहिला हक्क आपण मिळवून दिलेला आहे.
पण पोटा पाण्यासाठी आगरी कोळी हे स्वयं आपला व्यवसायासाठी बाहेर पडतात.
आगरी कोल्यांची हीच गोष्ट आहे, एवढा सोना प्राधान करून कुठल्याही गोष्टीचा घमंड नाही आणि कुठल्याही गोष्टीचा अहंकार नाही. हे आमच्या आगरी कोल्यांचा स्वभाव आहे. मी या ज्या फेस्टिवलला आलो याच जागेवरती एक लग्न होता, मितेश धुले आपले गोल्डन मॅन बदलापूरचे यांच्यासोबत आलो होतो आणि त्या ताईंना मी कॉल केला, तर आज माझा कॉल अचानक त्यांना कॉल लागला आणि ते स्टॉल नंबर 24 वरती आहेत, आपल्याला भेटल्यात. चला त्यांच्याशी आपण आता गप्पा मारू.
ताई कसे आहेत? बरे आहेत ना? 5 ते 6 वर्षात ना आपले आज भेट झाले. मी अचानक तुम्हाला कॉल लावला आणि कॉल लागला इथे. कसे आहेत बाकी? मस्त वाटला. मी आता सर्वांची मुलाखत पण घेतली, पण मी तुम्हाला सहज कॉल लागला निघता वेळी का ताईला कॉल लागतं का बघू. लग्नाला आलो होतो ना इथेच मी. ते जुले किती वर्ष झाले? 4 ते 5, हा 5 ते 6 वर्ष झाले असतील.
नमस्कार, माझं नाव सारिका फोका आहे. माझं इन्स्टावर ID आहे सारिका फोका. तर मला खूपच आपल्या पारंपरिक वेशभूषा, आपल्या पारंपरिक कोळी लोकांचे जे सण असतात, उत्सव असतात, त्यांचं प्रमोशन करायला आवडतं. आणि आपण ह्या ज्या परंपरा आहेत त्या राखीव करणं खूपच गरजेचं आहे.
आज आणि आज मुंबईमध्ये आज आपल्या आगरी कोल्यांचा एवढा मोठा फेस्टिवल बघायला भेटतो. आज खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे आणि आपली एकवीरा आई आपल्या पाठीशी आहेच.
आहेत.
आणि आपल्या आगरी कोल्यांची ओळख ही आपली मुंबई ही आपल्याला शेवटपर्यंत जे आपले वेसावकर आहेत ते ठेवतात, त्याबद्दल खरंच एक आनंद वाटतो.
असेच तुम्ही आता दरवर्षी हा फेस्टिवल असतो, तर ह्याला 20 वर्ष झालेत. तर ह्या आम्ही फेस्टिवलला अजून वर्षानुवर्षान आम्ही करणार आहोत. तर ह्या फेस्टिवलला तुम्ही एन्जॉय करण्यासाठी सगळेजण यायलाच पाहिजे आणि तुम्ही या, चा स्वाद घ्या.
येणार.
इथे मच्छी जी आपली मच्छी असते ती पूर्ण फ्रेश आणि रोज आम्ही त्याला फ्रेशने बनवतो आणि आपलं कोळी लोकांचं प्रेम त्याच्यात टाकतो.
तेच तेच मेन गोष्ट म्हणजे आपल्या आगरी लोकांचं, आगरी कोली लोकांचा जो प्रेम असतो
जे भाऊक असतात आपली लोक म्हणजे काय भाऊक, त्यांना दया माया एवढी असते की सांगायलाच नको.
खरंच. आणि तेच एखाद्यावरती आपण जीव लावला तर खूप जीव लावतो, जर आपल्याशी कोणी वेगळं वागलं तर आपण त्याला सोडत नाही, मग त्याला आपला काठीचा दणका दाखवतो ना.
बरोबर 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 बरोबर.
आपल्याला खरंच गरज आहे येणाऱ्या पिढीसाठी देखील मुंबईमध्ये आपलं अस्तित्व आपल्याला टिकवायचंच आहे. खूप आनंद वाटला. मी नक्कीच ताई माझ्या फॅमिली सोबत इथे येणार, माझी मिसेस माझ्या मुलाला घेऊन मी नक्कीच येणार.
प्लीज या.
आणि अचानक ताईचा कॉल लागला आणि ताईने सांगितलं का 24 नंबरचा आपला स्टॉल आहे. ताई धन्यवाद, बरं वाटलं तुम्हाला. नमस्कार, जय आगरी, जय कोली. स्टॉल नंबर R मध्ये आलो आणि आपल्या ताईही भेटल्या. ताई आज मी मोमोज चिकनचं बघितलंय, पण आपले हे मोमोज कसले आहेत?
फिश असतं ना, ट्युना कुपा आपल्याला, त्याचे ते मिन्स्ड करून जे आपण किमा बनवतो त्याच्याने बनवलेले स्टफ पोटलीज आहेत ऍक्च्युली हे.
हा फिश असतो खूप खूप.
म्हणजे momos, it's a Indian version, fried momos.
Okay okay okay. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले कुप्याचे मोमोज बनवले. आणि ताई हे कसलं हे आहे?
हे प्रॉन्स पिझ्झा आहे,
प्रॉन्स पिझ्झा आहे. आणि हे
त्याच्यात हॉट डॉग होत आहे आणि एक आपले पफ आहे, त्याच्यात आपण चिकन प्रॉन्स आणि ट्युनाची स्टफिंग करून आपण पफ बनवतो.
नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील आपल्या या वर्सोवा फेस्टिवलला विजिट द्या आणि तुम्हाला जे जे म्हणजे फिश लवर असतील नक्कीच तुम्ही येऊन विजिट द्या, तुम्हाला बघायला भेटतील इथे काय काय डिश आहेत. ताई thank you.
3 वाजले आणि हा फेस्टिवल बंद झाला आणि आज शेवटचा दिवस होता आणि ह्याच गोष्टीसाठी वर्षभर वाट बघायला लागणार आहे. आणि खरंच एक आनंद, आपला आगरी कोल्यांचा जो सण असतो. पहिल्यांदा मी आलो इथे सी फूडला आणि खरंच खूप एन्जॉय केला आणि आपली माणसं देखील आपल्याला भेटली. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. चला गाईज, बाय बाय.